के बिना दिन नहीं होता और किताबों के बिना जिंदगी नहीं होती और किताबों के बिना जिंदगी नहीं होती. मित्रांनो, आता माझ्या मैत्रिणी माझी मैत्रीण ईश्वरीने तिने वाचलेल्या पुस्तक व तिला पुस्तकामधून ती कसं घडत गेली व तिला पुस्तकाने कशी मदत केली याविषयी माहिती सांगितली. तशीच पुस्तकाविषयी माहिती सांगण्यासाठी मी सादर आमंत्रित करते साक्षी राठोड.
ही साक्षी पुस्तकच नाही बरं का, तर ही आमच्या शाळेची ब्रँड अँबॅसिडर आहे. म्हणजे कशी ओळख आहे. तिनं यावर्षी आम्हाला जिल्ह्याच्या नाट्य स्पर्धेमध्ये अगदी जिल्ह्याच्या अंतिम फेरीमध्ये नेलं.
साक्षी कृष्णा राठोड, मी वर्ग सहावी शिकते. मी आज मला आवडलेल्या पुस्तकाबाबत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम मला आवडलेलं पुस्तक म्हणजे राधेय. त्या त्या पुस्तकामध्ये मला असं कळालं की मैत्री कशी करावी. आताच्या काळी मी आताच्या पैशासाठी करतात. जसे की पहिला मित्र म्हणतो की मला पैसे पाहिजे, दुसरा मित्र म्हणतो की बर तुझ्यासाठी मी पैसे काय पुरी जिंदगी देऊन टाकेन असं म्हणतो. मग ते पैसे सगळे देऊन टाकतात. तर जो जो मित्र सगळे पैसे देतो देऊन टाकतो तो कंगाल होऊन होऊन जातो आणि ते दुसरा मित्र अमीर. असं आपण केलं नाही पाहिजे. दोस्ती फक्त पैशातच नसते. काही काही माणसं तर खूप गरीब असतात, ते पण तशीच दोस्ती करतात. आणि तुम्हाला सांगू का, दोस्ती ही फक्त गरीब गरीब माणसं जास्त करतात. आणि मी आजूबाजूला पाहिलेले आहे की दोस्ती खूप माणसं करतात. जसे की जर एक लाडू असेल तर त्यामध्ये बारा जण खाऊ शकतात, तर आपण आपण का नाही मैत्री करू शकत. आणि त्या पुस्तकानं मला खूप काही दिलं, जसे की मैत्री कशी करायची. मी पण माझ्या मैत्री मी पण मैत्री केली आहे आणि ते कर्ण आणि दुर्योधनाची मैत्री किती छान होती असं मला त्या पुस्तकामधून संदेश मिळाला. आणि दुसरं पुस्तक म्हणजे नदीष्ट. ईश्वरीनं सांगितलं आहे की नदी श्रेष्ठ आहे. खरंच नदी तर श्रेष्ठच असते. त्या पुस्तकामध्ये अक्षरशः आम्ही रडलो. ते पुस्तक खूप भन्नाट होतं म्हणून ते पुस्तक आम्ही वाचलं. आणि आणि तिसरं पुस्तक म्हणजे वाट तुडवताना. वाट तुडवताना हे उत्तम कांबळे सरांचं पुस्तक आहे. हे पुस्तक आताच आम्ही संपून काढलं आहे, पूर्ण पुस्तक स- वाचून काढलं आहे. आणि त्या त्या पुस्तकात खूप छान खूप छान गंमत होती. ती म्हणजे जेव्हा जेव्हा उत्तम कांबळे सर नोकरीसाठी त्यांच्या घरची शेळी विकून टाकतात आणि त्यांना नोकरी भेटत नाही आणि आणि त्यांची आवडती शेळी भेटत नाही, तेव्हा त्यांना खूप पश्चाताप होतो. हे वा हे हे जेव्हा त्या पुस्तकात आम्ही वाचलं तेव्हा आम्हाला हे फार आवडलं. आणि जसे मी असे तीन पुस्तकं आवडले तसे मला फार पुस्तकं आवडले.
आत्ताची मैत्रीण म्हणजे माझी साक्षी. तिने आम्हाला आम्ही तालुक्या स्तरावर नाटक या स्पर्धेमध्ये गेलो. तिने आम आमचं तालुक्या स्तरावर आमच्या आमच्या शाळेचा पहिला नंबर आणून दिला आणि आम्ही जिल्हा स्तरावर गेलो, पण आमचं जिल्हा स्तरावर जाण्याची संधी मिळाली हे आमचं भाग्य. पण आम्ही जिल्हा स्तरावर आमचा नंबर नाही आला, पण आमच्या साक्षीने त्या नाटकामध्ये खूप छान पात्र निभावले.
त्यामधील ती तिने सांगितलेले वाक्य, काही वाक्य ती सांगणार आहे. चला तर मग ते आपण ऐकूया.
अरे वा, किती छान! रात्रीची छान छान भाजी काय, बिना ड्रायव्हरची गाडी काय, एखाद्याचा फोटो काय, हे तर छानच आहे. मी माझ्या वडिलांना म्हणाले, बाबा बाबा पाणीपुरी खायला बाहेर चला ना. नंतर वडील म्हणाले, काय ग तू पाणीपुरी खायला जा पाणीपुरी खायला जाते? तेव्हा मी
आता ऍक्च्युली काय गोष्ट सांगत होता?
बाबा, मला कोणता तरी औषध द्या ना, मला त्या कोल्ह्याला मारायचंय. काही औषध दे ना मला. ते सगळे बोरे तो कोल्हा उचलून न्यायलाय.
माझी माझी मैत्रीण साक्षी हिने तालुका स्तरावर कथाकथन या स्पर्धेमध्ये गेली होती आणि तिने तालुक्या स्तरावर कथाकथन कथाकथनमध्ये पहिला नंबर पटकावला आहे.
दुसरा दुसरा.
दिलं.